मिरज येथील शनिवारपेठ काचेचा गणपती मंदिरजवळील रुंगटा उद्यान परिसरात विनापरवाना बंदूक घेऊन फिरणाऱ्या सचिन भीमराव खेरमोडे वय त्रेचाळीस राहणार दत्त चौक ब्राह्मणपुरी गल्ली मिरज तालुका मिरज जिल्हा सांगली याला एल सी बीच्या पथकाने अटक केली आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध आणि अग्निशास्त्रे बळ बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील सचिन धोत्रे यांना गोपनीय या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शनिवार पेठकाचे जगणपती मंदिरजवळील उद्यानसमोर एक सिल्वर रंगाची मोटरसायकल थांबलेली असून त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिन आहे मिळालेल्या बातमीप्रमाणे या परिसरामध्ये निगराणी करीत असताना पार्वती निवासचे पार्किंगमध्ये एक्टिवा मोटरसायकल वर एक इसम संशयास्पदरित्या थांबलेला दिसला मिळालेल्या बातमीप्रमाणे त्याचा संशय आल्याने त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंग झडती घेतली असता त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा मोटरसायकलच्या डिकीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्टल मॅग्झिनसह व जिवंत दोन काडतुसे असे मिळून आले आहेत याबाबत सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगणेबाबत त्याच्याकडे परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे उघड झाले आहे या प्रकरणी सचिन खैरमोडे यांच्या विरोधात भारतीय या शस्त्र अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे वरीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे सचिन धोत्रे कुबेर खोत अरुण पाटील सुनील जाधव सूरज थोरात रोहन घस्ते अभिजित ठाणेकर यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला आहे